फक्त मेकअप लावून ह्याच्या नेत्याच्या बाजूला, त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा.
नट्टापट्टा लाली लिपस्टिक लावायची, चांगल्या चांगल्या साड्या नेसायच्या, नेत्यांबरोबर बसायचं,
आणि चिल्लर बाई, ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते. मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय?
नुसतं जगामगा नाही.
अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे. आम्ही महिला आहोत.
तू चिल्लर बाई आहे, आम्हाला चिल्लर म्हणणारी, जनतेला चिल्लर म्हणणारी, पुण्यातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई स्वतः चिल्लर आहे.
कोण चिल्लर आहे? अरे बाई, तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला, त्यांच्यावर तू बेईमान होऊ शकते, तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून दिलंयस.
एक उद्वेग आणि एक असं रक्त सळसळत आहे की या बाईला मुलगी नाहीये म्हणून ही अशी आहे का? अजितदादांनी काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही, पण तुमच्याकडे गेल्या 6 महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने, त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही. एवढा बेशरमपणा आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर, तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. आता वैष्णवीची हत्या झाली, आत्महत्या, आता पोलीस बघतील, पण या बाई नंतर 8 दिवसांनी जागा झाला, त्यांच्या घरी गेला आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय, आम्ही तक्रारी करतोय, महिला आयोग काही करत नाहीये, तर तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर म्हणताय, ती चिल्लर बाई आहे. आम्हाला चिल्लर म्हणणारी, जनतेला चिल्लर म्हणणारी, पुण्यातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई स्वतः चिल्लर आहे. तेव्हा अजितदादांनी ताबडतोब हिचा राजीनामा द्यावा. महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची गरिमा घालवली आहे. नुसतं जगामगा मला बघा असं चालणार नाही. तुम्हाला खाली उतरून, रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल. नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची, चांगल्या चांगल्या साड्या नेसायचं, नेत्यांबरोबर बसायचं, बास झालं. महिलांवर अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार, छेडाछेडी, लहान मुलींवर बलात्कार.
त्यांच्या आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन तुमच्या विरोधात केलं होतं. काय नेमकी
महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का?
रुपाली चाकणकरच्या कार्यकर्त्या
त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी 4 गाड्या भरून पोरं पाठवली होती. ती 4 गाड्या भरून पोरं त्यातली काही ओळखीची निघाली, त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथं कशाला पाठवलंय. म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरलात आमच्या आंदोलनाला? आमचा किती 10-15 जणी आहे बहिणी, त्यांनीच पाठवलं असणार.
पाठवलं होतं ते
माहिती घ्या ना, PI साहेबांना विचारा. आम्हाला जेव्हा कालपासून टाइम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणती ती पोरं ओळखीची पण नव्हती त्यातली, मग ही पोरं आली कुठनं? घाबरलात का काही आमच्या आंदोलनाला? आणि तिथे तुम्ही पोरं पाठवतात, बायका तरी पाठवायच्या. एवढी बेकार, एवढी बेकार बाई.
त्यांच्या समर्थनार्थ आज बालगंधर्वला देखील या वेळेत
त्यांना इकडनं बालगंधर्वला हकललं, ते इथेच आले होते सगळे 4 गाड्या भरून. त्यांना पोलिसांनी इथनं बालगंधर्वला हकललं, कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे, पत्र आहे, तर हे कसे आले इथे? ते तर 10 वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन. म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर, हे समर्थनार्थ आहे तुमच्या.
ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलतायत, त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं जाणं येणं होतं. या लोकांचं बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हगवणे कुटुंबाशी होतं. आणि जात असताना सुद्धा दोन सुना, एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार, कपडे फाडून अत्याचार. बरं, ती मोठी सून उघड उघड आता सांगते तरी मयुरी, तरी आजही रुपाली चाकणकरला काय शुद्धी येत नाही, शुद्धीतच येत नाही. महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली ही बाई. फक्त दररोजच्या म्हणजे जे सुषमा अंधारेंनी एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बाहुली पण म्हणण्याच्या लायकीची नाही. ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या. अरे महिला आयोग आहात, तुमच्याकडे तुम्ही आता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या, आम्ही सोडवल्या, पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केसमध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही. नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केसमध्ये नाही, त्याच्या आधीच्या पण 3-4 केसमध्ये ह्या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले, चिल्लर म्हणाले, चिल्लर, निषेध आहे अशा बोलण्याचा. कोण चिल्लर आहे? अरे बाई, तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला, त्यांच्यावर तू बेईमान होऊ शकते, तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून दिलंयस.
ताई, आपण पाहिलं असेल तर याआधी देखील अनेक महिला आयोगांकडे केसेस केल्या आहेत, पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं आज समोर येत आहे.
हो, तेच आमच्या सुषमा अंधारेंनी सांगितलं मेकअप करण्यात हिला किती वेळ जातो, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिथं वेळ जातो. खुर्चीत फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्चीत बसले, पण खुर्चीला अपेक्षित काम की ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेलं असूनही केलं नाही, आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही, मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा, कारण हा महाराष्ट्र आहे, हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे, हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत. पण ह्या बाई, ही बाई चिल्लर आहे, ही बाई चिल्लर आहे, ही दुसऱ्यांना बोलते. त्यामुळे मला असं वाटतं अशा चिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे. आम्ही महिला आहोत आणि तुमचा आदर करतो, म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो, पण मग वैष्णवीचं बाळ, 10 महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत नव्हते, तो चव्हाण तुमचा कोण लागतो?
महाराष्ट्रामध्ये हादरून टाकणारी घटना म्हणजे हगवणे परिवारावर झालेले अत्याचार. या अत्याचारामुळेच आता महाराष्ट्रभर महिला आयोगावर खापर फोडलं जात आहे. त्याच अनुषंगाने रुपालीताई चाकणकर यांच्यावरती आता काही संघटना ह्या आक्रमक झाल्या आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये जे घटना घडली त्या घटनेचा निषेध आता सर्व महाराष्ट्रभर केला जात आहे. अजित पवार गटाच्या एका राष्ट्रवादी तालुका अध्यक्षाने त्याच्या सुनेला इतका छळ केला आणि तरीही गप्प महिला आयोग का बसतं, हाच प्रश्न आता रुपालीताई चाकणकर यांना काही समाजसेवा महिलांनी प्रश्न विचारले. थेट अजित पवार आणि इतर नेत्यांना देखील टार्गेट केलं आहे. कसपटे कुटुंबांनी महिला आयोगाकडे तक्रार केली होती. ही तक्रार त्या महिला आयोगाने दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आता महिला आयोग नेमकं करतं काय, याच अनुषंगाने आता काही महिला ह्या आक्रमक झाल्या आहेत. हे प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय आणि गाजल्यानंतर आता रुपालीताई चाकणकर यांच्यावरती वेगवेगळे आरोप होत आहेत. नेत्यांच्या पाठीमागे फिरणे फक्त नावालाच त्या महिला आयोग आहेत, त्यांना फक्त त्यांच्या सौंदर्यामुळेच हे पद दिलं असावं, त्यांचं काम झिरो आहे. आता याच्यात जरांगे पाटलांनी देखील उडी घेतली आहे. जरांगे पाटील कसपटे कुटुंबियांची भेट घेतली आहे. त्यांनी देखील महिला आयोग नेमकं महाराष्ट्रात करतं काय, हे खातं आहे तरी काय, हे कोणालाच माहीत नाही. महिला आयोग जर महाराष्ट्रामध्ये महिलांनाच न्याय देत नसेल तर हे कशासाठी आहे, हा प्रश्न जरांगे पाटलांनी देखील विचारला आहे. तर महिला रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधात आता आवाज उठवायला सुरुवात झाली आहे. रुपालीताई चाकणकर या माध्यमांशी विविध ठिकाणी ट्रोल होत असतात, परंतु आता हगवणे कुटुंबावरती जे झालेले अत्याचार आणि वैष्णवी हगवणे यांची झालेली हत्या याच्यामुळे आता महाराष्ट्रात कल्लोळ उडाला आहे. महिला आयोगाकडे तक्रार दाखल दिली असताना महिला आयोग त्याच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर आहेत. मग रुपालीताई चाकणकर नुसतं नटून थटूनच नेत्यामागे फिरतात असा गंभीर आरोप आता विविध महिला करत आहेत. तर आता याच्यामुळे नेमकं रुपालीताई चाकणकर पुरेपूर फसल्यात का? अजित पवार यांना देखील धारेवर धरलं गेलं का आहे? तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल.